Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती आणि राजकीय आणि प्रशासनामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी होतोय, सर्व सर्वसामान्य माणूस या ठिकाणी यामुळे नागावला जातोय, यावर या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशी प्रामुख्याने निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीला दोन तृतीयांपेक्षाही जास्त बहुमत या ठिकाणी मिळालं आणि विरोधी पक्ष या ठिकाणी पन्नास एक जागा मिळवण्यात या ठिकाणी या ठिकाणी पन्नास जागा त्यांना मिळाल्या. आणि मग विरोधी पक्ष नाही म्हटलं तरी गलित गात्र या ठिकाणी झालेला आहे. आणि मग महायुतीमध्ये सत्तारूढ पक्षाची भूमिका आणि विरोधी पक्षाची भूमिका महायुतीमध्ये महायुतीमध्ये नेते मंडळी या ठिकाणी घेताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मग तो कोणताही प्रश्न असेल. आज आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, परंतु भ्रष्टाचार, मग तो पीक विम्यामधला असेल, प्रशासना प्रशासनामधला असेल, जनतेची कामं या ठिकाणी हात ओला केल्याशिवाय काम होत नाही, अशा प्रकारे प्रचंड मोठा भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आपल्या या ठिकाणी दिसतोय. यातच आपण बघितलं, सत्तारूढ पक्षाचे आमदार दोन दिवसापूर्वी बुलढाण्याचे आमदार यांनी सांगितले की महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा जी आहे याची काय परिस्थिती आहे, भ्रष्टाचार करणारे, चोऱ्या करणारे, चोरांचे साथीदार पोलीसच आहेत, अशा प्रकारचं विधान त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटच्या संबंधित घडतात याला पोलीसच कसे जबाबदार आहे याबाबत त्या ठिकाणी त्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आपण बघितलं की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच सहा महिन्यापासून आपण बघितलं नवीन सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर ज्या काही घटना या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये घडल्या, त्या ठिकाणी आरक्षणाच्या आंदोलनाच्या टायमालाही बीड जिल्ह्यामध्ये मोठा उत्पात त्या ठिकाणी घडला होता. आणि निवडणुका झाल्यानंतर तर आपण बघितलंय की बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या गोष्टी होत नाही याची चर्चा या ठिकाणी आहे. मग त्या ठिकाणी भ्रष्टाचार असेल, मग त्या ठिकाणी वाळू माफिया असतील, राख माफिया असतील, स्थानिक लेवलचा भ्रष्टाचार असेल, चोऱ्या असतील, त्या ठिकाणी अनेक प्रकारे सामाजिक समाजाच्या हिताला धरून नसणारे सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडताना दिसत आहेत. आणि आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये हे जे काही प्रकार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये घडत आहेत, आज तुम्हाला मी प्रामुख्याने एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की आज तुम्ही शासकीय कुठल्याही खात्यामध्ये जा, कोणत्याही त्या ठिकाणी महानगरातल्या महानगर महानगरपालिकेत जा, तुमचं पैसे दिल्याशिवाय तुमचं काम या ठिकाणी होत नाही. हे अंतिम सत्य आहे. हे आपण या ठिकाणी बघितलं की महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, अत्यंत कार्यक्षम व्यक्ती आहे, परंतु ते सुद्धा फार काही प्रशासनावर जरब त्या ठिकाणी बसू शकत नाही की जनतेची कामं झाली पाहिजे आणि ती कोणत्याही प्रकारची लाच न घेता झाली पाहिजे, अशा प्रकारचा वरदहस्त या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने मंत्रिमंडळ असेल, मंत्रिमंडळातले प्रमुख असेल, यांचा प्रामुख्याने या ठिकाणी दिसत नाही. आणि मग सगळी अनागोंदी माजली या ठिकाणी. मग आपण बघितलं की या सगळ्या समाजामध्ये गोष्टी का घडतायत याची कारणं पण अनेक आहे या ठिकाणी. शेतीचे प्रॉब्लेम असतील, बेरोजगारांचे प्रॉब्लेम असतील, सगळेच प्रॉब्लेम आहेत. आणि प्रामुख्याने आपण जे मूळ प्रश्न आहे त्याला आपण हातच घालत नाही. मग या ठिकाणी हिंदू मुस्लिम काय असेल, धर्म जात पंथ यावरच आपलं राजकारण प्रामुख्याने जाताना या ठिकाणी दिसतंय. परंतु समाजामध्ये जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न अत्यंत धुमसत आहे या ठिकाणी आणि ते प्रश्न धुमसत असताना त्या प्रश्नाला हात घालताना सुद्धा शासन करते मला आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आणि मग अशाच प्रकारे शासन चाललं, अशाच प्रकारे जर काम चालू राहिलं तर भविष्यामध्ये फार मोठं मोठी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार.
आणि म्हणून आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये चित्र दिसतंय, जे महायुतीमधले जे सत्तारूढ पक्षातले जे आमदार आहेत, मग या ठिकाणी बुलढाण्याचे आमदार असतील, अन्य ठिकाणचे आमदार असतील, ते भावना बोलून दाखवतायत की आमदारांनी सांगून सुद्धा अधिकारी काम करत नाही, शासनाने सांगून सुद्धा प्रशासन त्या ठिकाणी काम करताना दिसत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण घडतायत. आपण बघितलं की पीक विमा योजनेमध्ये इतका मोठा घोटाळा झाला, सरकार त्या ठिकाणी काही करू शकलं नाही. सध्या जी चर्चा आहे, आपण बघितलं की शिक्षण खात्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रकार प्रमाणामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. अनेक आजी माजी पदाधिकारी अधिकारी याच्यामध्ये अडकलेले आहेत. दररोज चर्चा होते सोशल मीडियावर, पण सरकार या ठिकाणी कोणतीही भूमिका घेताना मला या ठिकाणी दिसत नाही. कोणतीच भूमिका नाही. पोलीस पोलिसांचं काम करतायत, परंतु ही चर्चा, पोलिसांची चौकशी आणि मीडियावरील चर्चा ही आणखी पंधरा दिवस एक महिना चालत राहील आणि तो विषय संपून जाईल. पुन्हा जे काय आहे ते या ठिकाणी सुरळीत चालू राहील. म्हणजे आपण बघितलं की आज शिक्षण खाते सांगतायत की हजारो जागा रिक्त आहेत. दोन हजार बारा नंतर भरती बंद झाली, दोन हजार पंचवीस साल आहे आज या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं की किती वर्षे झाली, म्हणजे या ठिकाणी बारा तेरा वर्ष होऊन शिक्षण खात्यामध्ये रितसर भरती या ठिकाणी झाली नाही. नावं घेतली गेली, पोर्टल भरती, अमुक भरती, तमुक भरती, परंतु त्या ठिकाणी भरती होताना दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने लोक या ठिकाणी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, त्यात अपयश आलं का आत्महत्या करतात आणि याच्यामधून या सगळ्या समाजविघातक गोष्टी या ठिकाणी दिवसेंदिवस आपल्याला घडता या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी एक निश्चितपणे आपण ठरवलं पाहिजे की जे काही घडतंय समाजामध्ये त्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर ते शासनकर्ते आहेत, जे मूळ विषय आहे त्या विषयाला निश्चितपणे हात घातला पाहिजे आणि ते प्रश्न सोडून सोडव सोडविण्याचं प्रामुख्याने या ठिकाणी काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. तरच समाजामध्ये जे आज काही वातावरण आहे की आपली कुठलीच कामं होऊ शकत नाही, आपल्याला नोकरी मिळू शकत नाही, आप शेताला मालाला भाव मिळू शकत नाही, अशा प्रकारची भावना समाजामध्ये पसरली, ती आपल्याला दूर करायची असेल तर अजूनही वेळ गेली गेलेली नाही. सरकारने यामध्ये लक्ष घालावं आणि ही स सर्व प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी शासनाने पुढाकार घ्यावा, अशा प्रकारची आम्ही सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.